नमस्कार. निरूपा खूपच विचित्र वागत असते. सत्या आणि मीराच्या बाबतीत तिने जो निर्णय घेतलेला असतो तो रवी आणि रियाला मान्य नसतो. रवी रियाला बोलतो, रिया खरं तर ही रूम दादा वहिनीची आहे, पण मला हे अजिबात पटलेलं नाही. मम्मा हे सर्व करते ना ते मुद्दामून मीरा वहिनीला त्रास देण्यासाठी. रिया तुला तर माहिती आहे मीरा वहिनी कशी आहे ती. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी मलासुद्धा वाईट वाटलं रे त्यांच्याजवळून ही अशी रूम काढून घेताना, पण खरं सांगायचं तर आई असं का वागतायत? त्यावेळेला लगेच रवी बोलतो, रिया खरं सांगू का, मम्मा अशीच वागणार, कारण तिला कळून चुकलंय की तू आता त्यांची एकुलती एक मुलगी आहेस आणि तुमची खूपच प्रॉपर्टी आहे, ती पैशासाठी काहीही करू शकते. हे ऐकून रिया बोलते, रवी खरं सांगायचं तर मीराच्या बाबतीत असं वागलेलं मला आवडणार नाही. मीराने आपली खूप मदत केली, मीरामुळे आपण दोघं एकत्र आहोत. हे ऐकून रवी बोलतो, रिया खरंच मला तुझं हे वागणं खूपच आवडलं. रिया खरंच मला तुझ्या या वागण्याचा खूपच आनंद होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, रवी आपण दोघं खुश असू तिथे आपण राहूया, पण या दोघांची खोली मात्र त्यांना देऊया. तेव्हा रवी बोलतो, रिया खरंच खरंच I am proud of you. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने वागते, ज्या पद्धतीने बोलतेस ती पद्धत खरंच योग्य आहे. त्यावेळेला मात्र रिया खूपच खुश असते. रिया मोठ्याने बोलते, रवी मी तुझ्यासोबत संसार करणार आहे, मला तुझ्यासोबत राहायचं आहे, तू जिथे राहशील तिथे मी खुश राहीन. तेव्हा लगेच रवी बोलते, रिया खरं सांगायचं तर मी सुद्धा खूप खुश आहे, तू एवढी समजूतदार आहेस. खरं सांगायचं तर माझ्या मीरा वहिनीला या घरात खूपच त्रास होतो. आता सुद्धा ती बिचारी काहीच बोलली नाही, कारण इथे आपण दोघं होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा सत्यजित आणि मीरावरती खूपच चिडलेले असतात. निरूपा मोठ्याने बोलते, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या माझ्या घरात ही अशी रूम बांधायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही असं का बोलताय? या घरात प्रत्येकाला रूम आहेत, आम्हाला नको का? आणि तसंही बाईसाहेब तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज बाईसाहेब स्वतःला सावरा. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, एक मिनिट मीरा जरा शांत हो, तुला एवढ्या मोठमोठ्यानी आईशी असं बोलायची गरज नाही. त्यावेळेला सत्या बोलतो, बघितलंस मीरा, बघितलंस का, झालं तुझ्या मनासारखं? धूमकेतू बघ, ही पोरगीसुद्धा बदलली. आधी मला असं वाटलं होतं की आपल्या रवीसाठी ही अगदी योग्य आहे, पण बघ बघ हिने सुद्धा हिचे रंग दाखवायची सुरुवातसुद्धा केली. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, अहो थांबा, रिया तशी मुलगी नाही, तुम्ही उगाचच रियाबद्दल गैरसमज करून घेताय, असं करू नका, प्लीज शांत राहा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, सत्या दादा मला कळतंय तू माझ्यावरती चिडला आहेस, तू माझ्यावरती रागवला आहेस, पण प्लीज सत्या दादा जरा शांत बस. काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर एकच गोष्ट सांगेन, मी तुमच्या बेडरूममधून बाहेर आले, मला तुमची बेडरूम नको आहे सत्या दादा. सत्या दादा मी तुमची बेडरूम कशी हिसकावून घेईन? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं रिया काय करतेस तू, तुला कळतंय का? अगं तुमच्या दोघांसाठी बेडरूम निवडली ती मी. तेव्हा लगेच रिया बोलते, आई तुम्ही माझ्यासाठी पंकज आणि देविकाची बेडरूम नाही दिलीत, तुम्ही मुद्दामून माझ्यासाठी या दोघांना त्यांच्या बेडरूममधून बाहेर काढलं आणि ती बेडरूम दिलीत. आई तुम्ही असं का करताय? आई तुमचं वागणं किती चुकीचं आहे कळतंय का तुम्हाला? आई प्लीज प्लीज जरा विचार करा, मला खरं तर तुमचं वागणंच खूप विचित्र वाटतंय. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचाच विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच निरूपा बोलते, रिया अगं तू असं का वागतेस? अगं मान्य आहे मी देविका आणि पंकजची रूम तुम्हाला नाही दिली, पण खरं सांगायचं तर या पनवतींना रूमची गरजच नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, आई प्लीज त्यांच्याबद्दल असं बोलू नका. आणि कुणाला पनवती बोलताय? सत्यादादा आणि मीरा वहिनीला, त्यांना पनवती बोलायची गरज नाही. आज आमचं नातं जे टिकून आहे ना ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे, आणि त्यांच्यामुळेच हे नातं टिकून असणार आहे. आई प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं रिया, काय चाललंय तुझं? रिया जरा विचार कर, अगं तू कसं वागतेस माझ्याशी? त्यावेळेला रिया बोलते, पुरे आई, तुम्ही खोटेपणा केलात, मुद्दामून हे सर्व काही करताय तुम्ही आई, जेणेकरून तुम्ही मीरा आणि सत्यादादाला त्रास द्याल. पण मला हे वागणं अजिबात पटत नाही आई, मुळात हे वागणं मला कधीच पटू शकत नाही. प्लीज आई असा विचारसुद्धा करू नका, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रिया मोठ्याने बोलते, आई तुम्ही नीट विचार करा, सत्यादादा आणि मीराला रूममधून काढून तुम्ही आम्हाला ती रूम देताय, पण मला मात्र ते कधीच मान्य नाही. खरं सांगायचं तर आई तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तुम्ही जे काही वागताय ते तुमच्या म्हणण्यानुसार. पण आता मात्र शेवटचं सांगते आई, या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे तू त्या रूममध्ये राहणार नाही आहेस तर? तेव्हा लगेच रवी बोलतो, अजिबात नाही, कारण ही रूम सत्यादादा आणि मीरा वहिनीची आहे आणि त्यांचीच राहणार, आम्ही त्या रूममध्ये राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, रिया, रवी भाऊजी काही हरकत नाही, तुम्ही त्या रूममध्ये राहा, तुमचं नवीनच लग्न झालंय आणि खरं सांगायचं तर तुम्ही नका आमची काळजी करू, तसंही आमच्या नात्यात असं काहीच नाही आहे, आम्ही कुठेही बसून गप्पा मारू शकतो, आम्हाला दोघांना सवय आहे आणि घालून पाडून बोलणं ऐकणं तर आमच्या कायम नशिबीच आहे, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका, प्लीज तुम्ही नीट विचार करा. त्यावेळेला मात्र रिया बोलते, मीरा अगं काय बोलतेस तू, तुझी रूम काढून दिली आम्हाला आणि तुला तरीसुद्धा काहीच वाटत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, अजिबात मला काहीच वाटत नाही, रूम कुणाला काढून दिली आहे? तुम्हाला दोघांना ना, तुम्हाला दोघांना जर का रूम काढून दिली आहे तर मला काही वाटण्याचा प्रश्नच नाही. मला तर या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही सगळेजण खुश आहात. मला माझी माणसं खुश असली की बस, मला बाकी काहीच नको असतं. तुम्ही प्लीज असा विचारसुद्धा करू नका. त्यावेळेला मात्र मीरा तिच्याकडे बघत असते. त्यावेळेला लगेच रिया बोलते, मीरा किती तू विचार करतेस, मीरा खरंच तुझ्यासारखा विचार करणं मला कधीच जमणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, रिया तुझ्यासारखा विचार करणं मला सुद्धा जमू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रिया सत्या आणि मीराला तर एकत्र आणेलच, पण निरूपाला अद्दल घडवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.